प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा अत्यंत महत्त्वाचा असा आहे, तो दोन संदर्भांकित विषयाच्या अनुषंगाने. एक म्हणजे शाळेमध्ये एका समितीची स्थापना करावयाची आहे आणि त्यासाठी 8 दिवसांची महत्त्वाची मुदत ही देण्यात आलेली आहे. आणि दुसरा विषय आहे तो तक्रार पेटीच्या संदर्भातला. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं 20 ऑगस्ट 2024 हे पत्र नेमकं काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. पत्र माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना पाठविण्यात आलेलं आहे आणि या पत्राचा विषय आहे राज्यातील सर्व शाळांमध्ये तक्रार पेटी बसविण्याबाबत व सखी सावित्री समिती गठीत करण्याबाबत निर्गमित केलेल्या शासन परिपत्रकांच्या अंमलबजावणीच्या संदर्भातला. आणि या अनुषंगाने 3 महत्त्वाचे संदर्भही आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. जर आपल्याला सखी सावित्री समितीच्या अनुषंगाने जर अधिक माहिती जाणून घ्यावयाची असेल तर या व्हिडिओच्या शेवटी त्याची एक लिंक दिलेली आहे, त्याचा आपण उपयोग घेऊ शकता. आता पत्रात काय म्हटलं ते जाणून घेऊया. महोदय, राज्यातील शाळांमध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेबाबत करावयाच्या ठोस उपाययोजनांचा भाग म्हणून राज्यातील शाळांमध्ये तक्रार पेटी बसविण्याबाबत संदर्भ क्रमांक 1 येथील दिनांक 5 मे 2017च्या शासन परिपत्रकान्वये निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच राज्यातील सर्व शाळांमध्ये मुलामुलींच्या सुरक्षिततेसाठी व निकोप आणि समतामूलक वातावरण निर्मितीसाठी संदर्भ क्रमांक 2 येथील दिनांक 10 मार्च 2022च्या शासन परिपत्रकान्वये विविध स्तरावर सखी सावित्री समित्या गठीत करण्यात आलेल्या आहेत. राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये संदर्भाधीन क्रमांक 1 व 2 येथील शासन परिपत्रकानुसार करण्यात आलेल्या कार्यवाहीबाबतची सद्यस्थिती शासनास तात्काळ सादर करण्यात यावी. तसेच ज्या शाळांमध्ये सदर परिपत्रकानुसार कार्यवाही करण्यात आलेली नसेल त्या शाळांमध्ये पुढील 8 दिवसात कार्यवाही करण्याचे निर्देश आपल्या स्तरावरून संबंधितांना देण्यात यावेत. विहित मुदतीनंतरही संदर्भाधीन शासन परिपत्रकाची अंमलबजावणी करण्यात कसूर करणाऱ्या संबंधितांवर यथायोग्य कारवाई करण्यात यावी ही विनंती असं माननीय अवर सचिव महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. शाळांच्या संदर्भात दोन महत्त्वाच्या गोष्टी करावयाच्या आहेत. एक म्हणजे सर्व शाळांमध्ये तक्रार पेटी बसवायची आहे आणि दुसरं म्हणजे सखी सावित्री समितीची गठन जी आहे ते करायचं आहे. या अनुषंगाने हे पत्र आहे. हे पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.